तुपेवाडीत गांजा झाडाची लागवड, 10 लाखांचा 40 किलो गांजा जप्त. श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा यांनी अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी पथक तयार केले. 9 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील PSI विश्वास शिंगाडे व पोलीस अंमलदार तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे व पोलीस अंमलदार यांचे पथक असे यांनी संयुक्तपणे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता इसम नामे शहाजी दाजी तुपे, वयवर्ष 65, तुपेवाडी, वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या मालकीच्या शेतात एकूण 40 गांजाच्या झाडांची विक्रीच्या उद्देशाने लागवड केली असल्याचे निदर्शनास आले. सदर ठिकाणी एकूण 40.478 किलो वजनाचा 10,11,950 रुपये किमतीचा ओला गांजाची लागवड केली. झाडे, गांजाची हिरवट पाने, फुले, बारीक काड्या व बीज असलेली ओलसर पाने सुकत घातल्याचं मिळून आलं. म्हणून त्यांच्याविरुद्ध म्हसवड पोलीस स्टेशन येथे NDPS act कलम 8, 20 ब, 2 क, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातारा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.